मित्रांनो, आताच बाजी आणि रैनाने वाढदिवसानिमित्त आपल्या भाऊच्या गाडी विन केलेली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, 2 दिवसापूर्वी एक बॅनर पडला होता आणि आज मैदानामध्ये येऊन शर्यत जमवली, काय बोलताय?
बॅनर 2 दिवसापूर्वी पडला होता आदातचा.
हा.
पण कोणी नाव म्हणजे जोड झाला नाही आपल्याला. आपल्याला आता जवळजवळ एक 4 ते 5 मैदान आपण ओपन मध्येच खेळतो सध्या तरी. बॅनर सोडतो, पण बॅनर सोडल्यावरती 3 दिवसा बघतो आपण वाट, पण काय जोडच होत नाही. आणि आज पण आपण ओपन मध्ये म्हणजे बिंजोडला नाव होता शंकर आणि हरण्या, त्यांच्याबरोबर गाडी केली.
बरोबर. दादा, एक मैत्रीपूर्ण गाडी होती कारण का ओके, आणि परी दादा आणि तुमचे संबंध पण चांगले आहेत.
हो, मैत्रीपूर्ण गाडी होती. चांगले चांगले संबंध, चांगले संबंध.
ओके. दादा काय बोलता, आज भाऊच्या वाढदिवसानिमित्त एक चांगली गाडी जिंकली, कसं वाटतंय?
कार्तिकला आज गिफ्ट आहे रैना आणि बाजीचा.
<laughs> 100%, कारण का एक वाढदिवसानिमित्त म्हणजे त्याच्यासाठी नक्कीच मानच असेल आज.
हो, 100%.
तर नक्कीच या गुलालाबद्दल तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील आणि खास करून कार्तिकसाठी, कारण का एक त्याच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येकाला म्हणजे असं वाटतं की आपल्या वाढदिवसाला काहीतरी गिफ्ट, तर नक्कीच एक चांगलं गिफ्ट दिलेलं आहे.
चांगलं चांगलं गिफ्ट दिलंय.
काय बोलता आजच्या या गुलालाबद्दल?
आपली दोन्ही वासरा आदत आहेत आणि आदत असताना पण आज ओपन मध्ये चांगली गाडी चा गुलाल केला. महत्वाची म्हणजे त्यांच्या जीवापेक्षा ते ताकद लावून मैदानात यश घेतात, हे महत्वाचं आहे.
बरोबर आहे. दादा,
आपल्या अपेक्षेप्रमाणे आपल्या अपेक्षा जेवढ्या आहेत त्या अपेक्षेपेक्षा जास्ती आपल्याला ते आपल्याला यश देतात.
बरोबर दादा, आज पण बघतो आणि याच्या अगोदर पण रैना आणि बाजी म्हणजे एक जुलून आलेली गाडी ना, एकदम भारी स्पीडला होता. काय बोलताय त्यांच्या स्पीड बद्दल?
सगळ्यात सगळ्यात महत्वाचा विषय असा की सहसा म्हणजे कोणाचा घरचा साज लवकर पळत नाही आणि खूप वर्षांनी माझा घरचा साज पळतोय आज.
बरोबर.
याच्या आधी माझा सुलतान आणि बजरंगी म्हणून एक घरचा साज होता एक 3-4 वर्ष आधीचा, आणि आता एक घरचा साज चांगला पळतोय, रैना आणि बाजी.
बरोबर. दादा, घरचा साज पळतोय तर बरोबर, पण दोन्ही साईडनं पळतोय, काय बोलताय?
हो, तसं ते तर विषयच नाही, म्हणजे साईड कुठली पण असू द्या आणि दोन्ही बैला पब्लिकचे आतना बाहेर कशी म्हणजे चारी खांदी पाळणारी दोन्ही वासरं आहेत. आणि खरोखर म्हणजे आम्हाला मैदानात गेल्यावरती कुठल्या साईडनी खेळायचा असं काही टेन्शन नसतो, कुठली पण साईड. आता परवा दिवसाचा मैदान झाला बार्डीला, तर त्या बार्डीला मैदानामध्ये आम्ही उजवीनी बिंजोडला होतो संध्याकाळपर्यंत 6 वाजेपर्यंत, पण नाव कुणी फिरवलं नाही. मग त्याच्यानंतर आम्ही 6च्या नंतर एक उजवीनीच नाव पडलं, मग आम्ही डावीनी गाडी हाकलली.
म्हणजे आता टेन्शनच नाही राहिलं तुम्हाला. म्हणजे जसं आता भारत घाटावरती आहे तर इकडे छोटे मोठे गुलाल बोला किंवा आता नंबरामध्ये पण गुलाल घेताय तुम्ही, कसं काय वाटतंय?
<laughs> म्हणजे बरेचसे जर बोलत होते का तुम्ही मुंबईमध्ये खेळत नाही, तर जी माझी इच्छा होती किंवा काही गोष्टी म्हणजे मी मनातून असं वाटायचं का आपलं पण मुंबईमध्ये बैलाही गुलाल केला पाहिजे. काही कारणच भारत मुंबईमध्ये पळवायला भेटत नव्हता, वरचे मैदान करत होता. पण आज वासरांनी खरोखर म्हणजे आज जवळजवळ 32 ते 35 गुलाल व्हायला आले, पण सारखे गुलाला ते आणि यश प्रत्येक मैदानात आहे.
बरोबर दादा. नीतिमत्ता जर चांगली असेल ना तर नेहमीच आपल्या यश पदरात येतं, हा तुमचाच शब्द आहे.
100% जर तुम्ही चांगला केला तर तुमचं चांगलाच होणार आहे, वाईट केला तर तुमचा वाईट होणार आहे. जेव्हा आपण एखाद्याला दोष देऊन एखादा बोट दाखवतो ते चार बोटाची दोषी ठरवणारे आपल्याकडे तोंड असतात.
आपल्याकडे असतं. बरोबर.
त्यामुळं करताना आपण चांगलाच करायचा, जर चांगला होत नसेल तर वाईट पण करू नका, माझी हीच इच्छा आहे. आणि प्रत्येकाच्या म्हणजे दावणीला असा गुलाल होत राहील जो नीतिमत्ता जर चांगली ठेवली तर.
आणि दादा, 12 तारखेला आपल्याला भारत दिसेल का घाटावरती? हो.
चाललंय नियोजन, 100% आहेच असं समजा.
आहेच ना? ओके. तर दादा, काय बोलताय आणखी बाजीबद्दल? बाजी पण म्हणजे आपण बघितलेला अगोदर आणि छोटा भारत पण, आज छोटा भारत पण आणलाय आपण मैदानाला.
हो.
छोटा भारत एवढे दिवस आपल्याला दिसत नव्हता, कुठे होता?
छोटा भारत वरती होता, एक 2-3 मैदानात तिकडे वरती केली. एक नंबर एक 916 वजीरमध्ये केला, त्याच्यानंतर दुसरा एक 2 नंबर केला आणि त्याच्यानंतर पुण्यामध्ये एक आमच्या पाहुण्यांकडे दिला होता, तिथे सेकंदवरती दिला होता, पण ते सेकंदाला ते पळवला नाही, तिथे त्या भोंग्याचा त्याला काही सुचत नाही.
ओके. ओके. बरोबर. दादा, छोटा भारत बद्दल बोलायला गेलं ना तर छोटा भारत ना वरती आपण बघतो जास्त स्पीड लावतो थोडा, असं का म्हणजे?
हो. काय काही काही बैलांना कसं आहे, घाटावरचं वातावरण सूट होतं किंवा तिकडच्या फाटीवरती जास्त पळतात.
बरोबर.
काही बैला मुंबईमध्ये पळतात तर वरती पळत नाही, असं पण आहे.
बरोबर बरोबर.
एखाद्याला घाटावर पण आणि मुंबईमध्ये पण सूट होतो.
बरोबर. दादा, मग ही आपल्याला जोडी घाटावरती बघायला भेटेल का? कारण का जर आपण आता तुम्ही बोलले की घाटावरती जर पलवलं तर कुठेतरी मुंबईमध्ये आपल्याला कमी जास्त बघायला भेटतात, मग अशामध्ये कसं काय निर्णय असेल?
हो. नाही, शंभर टक्के आदतमध्ये आम्हाला आमची चालले एक इच्छा, एकच मैदान करायचा, त्याच्यानंतर आपला घरचाच साज, म्हणजे पायरा कुठला करणार नाही, म्हणजे आदत आणि बैलाचा जरी असला तरी घरचीच गाडी पळवणार.
घरचा साज, घरचा साज, घरचीच गाडी.
100% एखाद्या मैदानाला 3 फेऱ्याच्या मैदानाला दिसतील.
नक्की दादा, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि खास करून भाऊला पण, कारण का त्याच्या वाढदिवसानिमित्त आज मस्त आपल्या नंदीनी गुलाल करून दिला आणि त्याला एक चांगलं गिफ्ट दिले.
गणपती बाप्पा मोरया, आई गावदेवी माते की.
मोरया, जय.